चतुर कावळा. एका उन्हाळ्याच्या दिवसात खूप उष्णता होती. सगळीकडे कोरडं पडलेलं, झाडं कोमेजलेली आणि प्राण्यांना पाणी मिळत नव्हतं. एक कावळा तहानेने व्याकुळ झाला होता. तो इकडे तिकडे उडत होता आणि म्हणत होता, कुठे पाणी मिळेल का? शेवटी त्याला एका घराच्या अंगणात एक भांडं दिसलं. त्याने पटकन उडत जाऊन आत डोकावलं. अरे, भांड्यात थोडंसं पाणी होतं, पण पाणी खूप खाली होतं. कावळ्याने विचार केला, मी चोच टाकली तरी पाणी पोहोचणार नाही. आता काय करू? थोडा वेळ विचार करून त्याला एक चतुर युक्ती सुचली. तो इकडे तिकडे उडून छोटे दगड गोळा करू लागला. तो एक एक दगड भांड्यात टाकू लागला. टक टक टक. हळूहळू पाणी वर यायला लागलं. कावळा हसला आणि म्हणाला, आत्ता मिळेल पाणी. थोड्याच वेळात पाणी वर आले. कावळ्याने चोच टाकली आणि भरपूर पाणी प्यायला. त्याने तहान भागवली आणि आनंदाने उडून गेला. कथेचा बोध: अडचणीत शहाणपणाने विचार केला तर उपाय नेहमी सापडतो.